दुर्गा ज्याचा प्रतिशोध घेणार आहे त्याचा रोल मी करतोय. दोन हजार बाराला I think मी शेवटी शेवटची marathi serial केली होती. या सिरियलच्या वेळेला जेव्हा दरेकरांनी मला विचारलं सिरियल करशील का, तर माझा पहिलं प्रश्न उत्तर होतं नाही. मला असं बघितल्यानंतर कोणी फार जवळ येत नाही किंवा असं का रूड किंवा श्रूड असा मी वाटतो. मला सिरियल नाही, वेबसिरीज बघितल्याचा फील आला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. colors marathi Durga ही नवीन मालिका घेऊन प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि त्याच्यात एक राजकारणी म्हणजे दादासाहेब मोहिते असं जे कॅरेक्टर साकारतात ते राजेंद्र सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात सर तुम्ही?
मी मस्त. नमस्कार. अ, नवीन मालिका कलर्सवरती येते आजपासून संध्याकाळी साडेसात वाजता, दुर्गा नावाची, आणि त्यामध्ये दुर्गा ज्याचा प्रतिशोध घेणार आहे त्याचा रोल मी करतोय. एक एक पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेला माणूस आहे जो सत्तेसाठी काहीही करू शकतो, म्हणजे अगदी खूनही करू शकतो, असं एक कॅरेक्टर आहे. पण त्याच्या घरामध्ये पण एक वेगळं राजकारण चालू आहे. तर ही काय गोष्ट आहे, ही मालिका आहे.
पण सर, अ, आता एवढं वेळ राजकारण राजकारण चाललंय, जे सामदाम दंडभेद आणि सत्ता असं तुम्ही म्हणताय, पण आता सध्या बाहेरही एक क्लिअर राजकारण चालू आहे, त्याबद्दल तुमचं काय?
नाही, बाहेर जे काय ॲक्च्युअल राजकारण चाललं आहे ते बोलण्याची ही जागा नाही आता, कारण आता प्रमोशन आपल्या सिरियलचं चाललं आहे, ते एक वेगळं व्यासपीठ आहे आणि ते त्यां त्यांचा तो बिझनेस आहे की म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांचा तो न- रोजच्या हे हे आहे की अ, राजकारण, त्यांनी हे क्षेत्रच निवडलेलं आहे. मी हे क्षेत्र अभिनयाचं निवडलं आहे, त्यात मी राजकारणाचा रोल करतोय. <laughs> मी रिअल लाईफ राजकारणी नाही आहे.
पण सर, अ, हीच भूमिका आपण करावी, जे तुम्ही एवढ्या छान छान भूमिका केल्या आहेत त्या सगळ्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या आहेत, पण ही एक ग्रे शेड पण आहे, कुठेतरी चांगली पण आहे, तर अशी ही भूमिका आपण साकारावी हा ट्रिगर पॉईंट का होता?
मी बारा वर्ष झाली अ, marathi serial नव्हती केलेली. दोन हजार बाराला I think मी शेवटी शेवटची marathi serial केली होती आणि मग हिंदी क्राईम पेट्रोल करायला लागलो, तिथे रमलो, तिथेच राहिलो. मग वेब सिरीज, फिल्म्स आणि तेच करत राहिलो. मध्ये सिरियल्स आल्या नाही असं आल्या असं नाही, मला विचारण्या पण आल्या, पण मला ना तेच टिपिकल करण्यात मला इंटरेस्ट नव्हता की अरे तेच आहे. तर या सिरियलच्या वेळेला जेव्हा दरेकरांनी मला विचारलं सिरियल करशील का, तर माझा पहिलं प्रश्न उत्तर होतं नाही. तर म्हणाला ठीक आहे, मी गोष्ट ऐक, आवडली तर कर, नाही तर मग त्यांनी मला गोष्ट सांगितली. मग गोष्टच मला आवडली आणि त्याची अ, म्हणजे हे जे दरेकर जसं म्हणाला तसं की ते लांबण नाही लागणार आहे. या गोष्टीला सुरुवात आहे, मध्य आहे आणि शेवट आहे, जिथे थांबणार आहोत आम्ही. म्हणून आणि ब- नुसता राजकारणी म्हणजे तो व्हिलन नाही आहे, त्याला त्याचं त्याला तीन मुलं आहेत, त्याचं त्या मुलांबरोबर असलेलं रिलेशन, म्हणजे हा असं कधी बघितलं नाही की एका इकडे तो कानफटात वाजवतो आणि दुसऱ्या बाजूला तो रडतोय पण. हे हे वेगवेगळे शेड्स असलेले कॅरेक्टर होतं, म्हणून मी हो म्हणालो.
पण सर, आता सोशल मीडियावर जसं दिसतं तसं नसतं, असं तुमचे फोटो सगळ्यांचे व्हायरल होतात. पण असं तुम्ही विचारलं की खऱ्या आयुष्यात असं कधी झालं का की तुम्ही इंडस्ट्रीतलं कोणाला असं खूप स्ट्रिक्ट समजलाय आणि असं समजलं की अरे हा माणूस खूप स्ट्रिक्ट असेल, पण तो मनाने खूपच हळवा निघालाय, जसं दिसतं तसं नसतं, असं कोणाबद्दल?
नाही, हे माझ्याच बाबतीत खूपदा होतं, की मी माझ मला असं बघितल्यानंतर कोणी फार जवळ येत नाही किंवा असं का रूड किंवा श्रूड असा मी वाटतो. पण नंतर सगळ्यांना कळतं, की हा सगळ्यात जास्त टाईमपास करतो. <laughs> हे आमच्या सीरियलच्या वेळेला पण हे सगळे नवीन होते. माझ्याबरोबर कधीच कोणी काम केलेलं नव्हतं. त्यामुळे पहिला दिवस जो होता तो मला त्यांना कम्फर्ट झोनमध्ये घेऊन जावं लागलं. कारण ते सगळे खूप आले, हॅलो सर, आधी सर नका बोलू, की दादा म्हणा. तिथून सुरुवात झाली. तर असं काही नाही, मला तरी कोण नाही भेटलं.
पण रोमानी आणि अ, अंबर यांच्यासोबत काम करण्यात किंवा आजच्या पिढीसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे?
नाही, दोघंही खूप अ, सिन्सिअर आहेत आणि अ, त्यांच्यामध्ये ना नवीन मुलांमध्ये शिकण्याची जी एक अर्ज असते ना, ती मी बघितली आणि they are very particular. ती कधीच असं नाही की चल ना आता मी नाही थांबत, अ, कोणीतरी देईल क्यू वगैरे, असं काही नाही करत. ते स्वतः क्यूला द्यायला थांबतात, वेळेत येतात, शूटिंग संपेपर्यंत थांबतात, कधीच कटकट नाही, काही नाही, काही नाही. आणि टचवूड मी त्यांना ते सांगितलं की असंच राहा. <laughs>
पण सेटवर एक दरारा आहे का? घाबरतात ते तुम्हाला?
हां, म्हणजे आता सीनियर असल्यामुळे म्हणा किंवा काही पण, पण काही सजेशन्स दिले तर असं कोणी नाही नाही म्हणत की अरे तू कोण सांगणारा नाही होत. ऐकतात बिचारे माझं. <laughs>
नक्कीच आम्हाला ह्या सीरियलमध्ये तुमची तुमचं जे पात्र आहे ते आणखी उलगडताना बघायला आवडेल. तर तुम्ही जाता जाता
नाही, मी एक सांगेन फक्त की जो प्रश्न विचारला की सांगतो का वगैरे, तर जेव्हा मी सुरुवात केली होती त्यावेळेला मला नव्हता चांगला अनुभव आला माझ्या को ॲक्टर्सचा. ते अ, तेवढी मदत नाही करायचे आणि नाही चांगली वागणूक मिळाली होती. आणि म्हणून मी तेव्हा ठरवलं होतं की आपण नाही असं वागायचं. म्हणून नवीन कोणी आलं असेल तर त्यांना मी विचारतो की मी सांगितलं तर चालेल का? तर तो हो म्हणाला तर मी सांगतो. तसं यांनाही विचारलं मी आधी की मी सांगू? सांगतो.
नक्कीच सर. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
टिपिकल सिरियल नाही आहे, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. नक्की बघा, आवडेल तुम्हाला. कारण आम्ही त्याच्या सुरुवातीचे काही एपिसोड्स पाहिलेत सलग, पण मला सिरियल नाही वेबसिरीज बघितल्याचा फील आला आणि आवडेल तुम्हाला. म्हणजे फक्त बायकांसाठी नाही आहे, जसं आता टेलिव्हिजन हा फक्त बायकाच बघतात तसं नाही आहे, तरुणांना पण आवडेल, सगळ्यांना आवडेल. नक्की बघा कलर्स मराठीवरती दररोज संध्याकाळी साडेसात वाजता.
Thank you so much sir. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.